वाहनात अवैध गॅस भरणाऱ्या 7 ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, लाखोंचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरात वाहनांमध्ये अवैधरित्या घरगुती गॅस भरण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी धुळे शहर आझादनगर व चाळीसगाव रोड पोलीस ठाणे परिसरात एकूण 7 ठिकाणी छापा टाकत कारवाई केल्याचे उघडकीस आले आहे. सदर कारवाईत 8 आरोपितांकडून एकूण 3,21,600 किमतीचे एकूण 62 गॅस सिलेंडर, 4 ऑटो रिक्षा व गॅस भरण्याचे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे अवैधरित्या घरगुती गॅस भरणाऱ्या वाहन चालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. धुळे शहरात वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी आपल्या पथकाला अवैध गॅस सिलेंडर वाहनांमध्ये भरणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आझाद नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 3 ठिकाणी छापेमारी करून कारवाई केली आहे. तसेच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 2 ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे आणि शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत देखील एकूण 2 ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. यावेळी वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या गॅस भरताना काहीजण मिळून आले. या कारवाईत धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुमारे 62 गॅस सिलेंडर, 4 ऑटो रिक्षा व गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मोटारी तसेच वजनकाटा एकूण 3,21,600 रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत एकूण 8 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.